नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. सततच्या आर्थिक अडचणी आणि घरातील वादविवादातून कायमची सुटका होण्यासाठी लाल किताबानुसार मिठाचे काही उपाय खालीलप्रमाणे आहेत. घरातून नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी घराच्या नैऋत्य साऊथ वेस्ट दिशेला एका भांड्यात मीठ आणि कापूर एकत्र ठेवा. आर्थिक चणचण दूर करण्यासाठी घराच्या मुख्य दरवाजाजवळ मीठ आणि कापूर एकत्र ठेवा. वादविवाद कमी करण्यासाठी बेडरूममध्ये एका काचेच्या वाडग्यात मीठ आणि कापूर ठेवा. नोकरी व्यवसायात प्रगतीसाठी ऑफिसमध्ये किंवा कामाच्या ठिकाणी मीठ आणि कापूर ठेवा. घरात सुखशांतीसाठी घराच्या कोणत्याही कोपऱ्यात मीठ आणि कापूर ठेवा. हे उपाय नियमितपणे केल्यास घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहते आणि आर्थिक अडचणी तसेच वादविवादांवर मात करता येते, असे लाल किताबामध्ये सांगितले आहे. घरातील वादविवाद कमी करणे. घराच्या मुख्य दरवाजाच्या समोरच्या बाजूला मीठ शिंपडल्याने सुद्धा घरातील नकारात्मकता कमी होते आणि वादविवाद कमी होतात. तुम्ही पाण्यात मीठ टाकून घरात फरशी पुसल्यास घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. व्यवसायात यश मिळवण्यासाठी व्यवसायाच्या ठिकाणी विशेषतः तिजोरीजवळ किंवा दुकानांमध्ये मीठ ठेवा. व्यवसायाच्या ठिकाणी मीठ शिंपल्याने नकारात्मकता दूर होऊन सकारात्मक ऊर्जा येते. इतर उपाय. दिवसातून एकदा पाण्यात मीठ टाकून त्याने हातपाय धुवा. घराच्या वेगवेगळ्या कोपऱ्यांमध्ये चिमूटभर मीठ शिंपडा. आंघोळीच्या पाण्यात मीठ टाका. आंघोळीच्या पाण्यात थोडेसे मीठ टाकून स्नान केल्याने तणाव कमी होतो आणि शरीराला स्फूर्ती मिळते, असे सांगितले जाते. घरात मिठाची फवारणी. घरात मिठाच्या पाण्याने फवारणी केल्यास नकारात्मक ऊर्जा बाहेर काढली जाते आणि सकारात्मक वातावरण तयार होते, असे मानले जाते. मीठ आणि लिंबू. घराच्या मुख्य दरवाजाजवळ मीठ आणि लिंबू ठेवल्यास वाईट शक्ती घरात प्रवेश करत नाहीत, असे सांगितले जाते. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.